दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथे सहकार विकास मंडळाच्या वतीनं एक गाव एक गणपती उपक्रमांतर्गत गणरायाची स्थापना मोठ्या उत्साहात झाली आहे. काल सायंकाळी सात वाजता भव्य मिरवणुकीच्या माध्यमातून गणपती बाप्पाची मूर्ती गावातील छत्रपती चौक इथं आणली गेली. पारंपरिक वाद्यांच्या गजरात, जयघोषात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत गणपती बाप्पांचं स्वागत झालं. गणपती बाप्पांची मूर्ती छत्रपती चौकामध्ये विधीपूर्वक स्थापित करून पूजा अर्चा केली गेली. यावेळी गावातील प्रतिष्ठित व्यक्तींच्या पाच जोड्यांनी प्रमुख पूजेत सहभाग घेतला. धार्मिक वातावरणात झालेल्या पूजनामुळे गावकऱ्यांमध्ये भक्तिभावाचं वातावरण निर्माण झालंय. गणरायाच्या आगमनामुळे संपूर्ण गावात आनंद आणि उत्साह पाहायला मिळतोय. येत्या दहा दिवसामध्ये रोज धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील इथं आयोजन केलं गेलंय. सकाळ संध्याकाळ आरती, लहान मुलांसाठी खेळ, महिलांसाठी विविध स्पर्धा अशा उपक्रमांची आखणी करण्यात आली आहे. तर गावच्या मुख्य रस्त्यावर आकर्षक विद्युत रोषणाई केली असून छत्रपती चौक गणेश मूर्तीच्या सौंदर्यानं उजळून निघालाय. एक गाव एक गणपती या उपक्रमामुळे गावातील सर्व समाज घटकांना एकत्र घेऊन उत्सव साजरा करण्याची संधी मिळाली आहे. एकात्मता, भक्तिभाव आणि सामाजिक बांधिलकी यांचा अनोखा संगम घडून पिंपरणे ग्रामस्थांनी गणेशोत्सवाचं पर्व मोठ्या भक्तिभावात सुरू केलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.